मला येत, मला बी येते.
चालू. तुला पण येते?
ब्रेक दाबायचं नाही.
चालवता येते? ब्रेकच दाबायचं नाही. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. तर काहीतरी नवीन वस्तू खरेदी केलेली आहे. पहा, आता पाठीमागे दिसतंयच तुम्हाला की काय घेतलेलं असणार आहे. होंडा शोरूम आहे हडपसरचं. तर पुढचा व्लॉग पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच काय खरेदी केलेलं आहे ते. तर आजचा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा.
दोघांनाही सुट्टी नव्हती आणि आहो ऑफिसमधून आले, मीही स्कूलमधून आले. त्यानंतर आम्ही आमची तयारी सुरू केली, त्यामुळे जराशी घाई झाली. तर सुरुवातीला मी मुलांचं आवरलं आणि माझं आवरेपर्यंत आहोंनी हार, फुलं, नारळ, पेढे सगळं काही पूजेचं साहित्य घेऊन आले. ओला रिक्षा बुक केली, रिक्षा पण लगेचच आली पहा. आणि रिक्षामध्ये बसलो. तर हे पहा, 6 नंतर गाडीची डिलिव्हरी भेटणार नव्हती, त्यामुळे ही सर्व गडबड घाई सुरू होती. त्यानंतर रिक्षामध्ये बसून हे पहा, हडपसरलाच जायचं आहे आपल्याला, खूप लांब नाही जायचं. तरी पण आमच्या इकडे एक म्हण आहे पहा, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. सासवड रोडवरती आलो आणि पाहतो तर काय खूप सारं ट्रॅफिक दिसत होतं. तर ट्रॅफिकमधून रस्ता काढत काढत तसंच आलो पुढे. तर बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर त्याचं कारण असं आहे की आजारी पडलो होतो आम्ही सगळेच, अभंग, आदर्श आणि मी. अभंगने सुरुवात केलेली होती. व्हायरल सगळ्यांना झालेलं होतं, तर खूप ताप होता, 103 104 ताप, त्याच्यानंतर सर्दी खोकला असं सगळ्यांचं चालू होतं. अभंगनंतर आदर्श आणि आदर्शनंतर मी, आम्ही तिघे असे बारी बारी चालूच होती आमची, एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं. आणि हे पहा, इथून एवढाच प्रवास होता तरीही माझी अवस्था हे पहा, माझा असा अवतार झालेला होता, केस फार माझे विचकटलेले होते. तर माझ्या अवताराकडे दुर्लक्ष करा आणि पुढचा व्लॉग कंटिन्यू पहा. तर लगेचच आला आपला हडपसरचं हे होंडा शोरूम. आम्ही उतरलो तिथे.
काय झालं? काय आवडलं तुला?
पप्पा, हेल्मेट पण देतात तिथं.
जायचं नसतं. थांब.
ही गाडी आवडते पप्पा, माझ्या बला ही आवडते.
ही दुसरी. हा, आदर्शला ही गाडी आवडली म्हणून ही गाडी घेतली है ना? आवडली ना?
कोण चालवणार? कोण चालवणार? अभंगला येते का?
हा, चालवणार. हा, मला येते.
चालव.
मला बी येते.
तुला पण येते?
ब्रेक दाबायचं नाही.
चालवता येते? ब्रेकच दाबायचं नाही. ब्रेकच दाबायचं नाही ना?
ब्रेक कुठला ह्यातला आदर्श?
फ्रेंड्स, आपण ही जी नवीन गाडी घेतलेली आहे तर हे होंडा स्पोर्ट्स आहे 125, हे लेटेस्ट मॉडेल आहे आणि खूप छान गाडी आहे पहा. तर अशी दिसते. आता गाडी घेऊन पण बरेच दिवस झालं, तर वापरलेली पण आहे, तर बेस्ट Experience आहे. Average पण 60 ते 65 आहे आणि लहान मुलांना नवीन गोष्टीची इतकी उत्सुकता असते ना, आदर्श इतक्या उत्सुकतेने पाहत होता आणि हे हाताने पण सर्व गाडीला सगळीकडे हात लावून पाहत आहे तो, इकडे तिकडे कशी दिसतीये काय. तर खरंच प्रत्येक गोष्टीचा आनंद हा लहान असतो ना तेव्हाचा असतो, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद.
आवडली का?
मोठे झाल्यानंतर मोठ्या मोठ्या गोष्टीचा पण आनंद आपल्याला एवढा जास्त काही होत नाही.
ए आदर्श, छान आहे का?
त्याच्यामुळेच म्हणतात लहानपण देगा देवा.
छान आहे ना? तू पुढं बसणार का पाठीमागं? नाही तर पुढं. आदर्श पळू नको.
मित्रमंडळी आपतेष्ट 10-12 जण जेवायला येणार होते घरी, म्हणून म्हटलं आज छान गोडधोड काहीतरी बनवावं. मस्त ड्रायफ्रूट्स घालून शेवयाची खीर बनवली आणि शेंगदाण्याच्या कुटाचा झणझणीत असा छान शेवगा बनवलेला आहे पहा. आज भात पण बनवलेला आहे कुकरमध्ये, दुपारचा पण भरपूर सारा भात आहे शिल्लक, त्यामुळे थोडासाच बनवला आणि भरपूर लसूण घालून शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. कणिक मळून ठेवलेली आहे, चपात्या फक्त बनवायच्या राहिलेल्या आहेत आणि पूजेसाठी जे ताट आहे ते पण ताट मी बनवून ठेवलेलं आहे. तर घरी आल्यानंतर पटापट एवढी सगळी तयारी केली. सगळे आले आणि त्यानंतर गाडीच्या पूजेला थोडासा उशीरच झाला, अंधार पडला होता. तर मी व्यवस्थित पूजा केली गाडीची. त्यानंतर सासूबाईंनी, पल्लवीताई, वैशालीताई, साक्षीची मम्मी, श्वेता, आम्ही सगळ्यांनी गाडीची पूजा केली.
दोघांना यायला थोडासा उशीर झालेला होता, त्याच्यामुळे मग जेवण थोडंसं कमी पडलं. मग अजून शेवग्याची भाजी बनवली, गरमागरम मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या. तर आजचं जेवण सर्वांना इतकं आवडलं, खूप आवडलं. तर आपल्याला पण छान वाटतं सगळ्यांना जेवण आवडल्यानंतर.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत आजचा पूर्ण दिवस कामात गेलेला आहे. तर आता संध्याकाळचे 12:10 झालेले आहेत. तर पूर्ण सगळे ह्यांचे मित्रमंडळी सगळे आलेले होते. सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं आत्ता झालेलं आहे, काम उरकलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.